श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अमावस्या, तर अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणते उपाय केले पाहिजेत हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल, ही जी दोन दिवस आहेत हे आपल्या महिन्यातील खूप महत्त्वाचे दिवस आहेत. म्हणजे या दिवशी आपल्या घरातल्या सुख समृद्धीसाठी, आरोग्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव टिकून राहावी यासाठी आपण खूप उपाय किंवा खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर एक लक्षात ठेवायचं आहे की ज्या गोष्टी आपण पौर्णिमेला पौर्णिमेला करत असतो, जी कामं आपण करत असतो, जी उपाय आपण करत असतो ते तुम्ही अमावस्याला सुद्धा करू शकतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक दिवशी आपण देवपूजा करत असतो, तर अमावस्याच्या दिवशीसुद्धा तुम्हाला देवपूजा करायची आहे. म्हणजे एक सांगण्याचा हेतू असा आहे, ज्या गोष्टी तुम्ही पौर्णिमेला करतात त्या गोष्टी सगळ्या तुम्हाला अमावस्याच्या दिवशी करायच्यात. अमावस्याच्या दिवशी का करायचे ते एक लक्षात ठेवा, अमावस्या हा काही दिवस वाईट नाही आहे. आपल्याला फक्त त्या शब्दामुळे किंवा आपल्याला जी परंपरा आली आहे त्या परंपरेमुळे आपल्याला वाटतं की अमावस्याच्या दिवशी ज्या वाईट गोष्टी होतात किंवा त्याच्यामुळेच वाईट गोष्टी व्हायला सुरुवात होत असते. पण एक लक्षात ठेवा, खूप गोष्टी असतात ज्याच्याकडून आपल्याकडून काही चूक होत असते, त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी भोगाव्या लागत असतात. तर एक लक्षात ठेवायचं आहे की अमावस्येच्या दिवशी जेवढा प्रयत्न होईल तेवढ्या गोष्टी म्हणजे उपाय आपल्याला करायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला देवपूजा असेल, त्याचबरोबर गॅसची पूजा असेल, आपली जी उंबऱ्याची पूजा आपण प्रत्येक गुरुवारी करत असतो, प्रत्येक पौर्णिमेला आपण करत असतो, त्या गोष्टी ज्या आपण करतो त्या अमावस्येच्या दिवशीसुद्धा तुम्हाला करायच्यात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सकाळी उठल्यानंतर घराच्या बाहेर जायच्या आधी किंवा आपण ज्यावेळेस घराच्या बाहेरचं झाडून झाडून काढणार असतो त्याच्या आधी आपल्या उंबऱ्यावर आपल्याला एक तांब्या किंवा एक ग्लास पाणी उंबऱ्यावर टाकून घ्यायचं आहे. मी सांगत आहे की आपण झाडायच्या आधी, घराच्या बाहेर तुम्हाला जायच्या आधी घर उघडलं समजा की एक ग्लास पाणी जाताना सोबत घेऊन जायचं आणि आपल्या उंबऱ्यावर टाकायचं आहे. उंबऱ्याच्या बाहेर उंबऱ्यावर टाकायचं, उंबऱ्याच्या बाहेर टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तिथलं पुसून घ्यायचं आणि नंतर झाडून काढायचं. ही लक्षात ठेवा, ही गोष्ट तुम्हाला अमावस्येच्या प्रत्येक वेळी करायची आहे. अमावस्या ज्या दिवशी आहे त्याच्या त्या दिवशी सकाळी तुम्हाला पहिलं काम, सकाळी उठल्यानंतर बाहेरचं झाडायच्या आधी पाणी तुम्हाला बाहेर टाकायचं आहे. एक तांब्या असेल, एक ग्लास असेल, थोडंसं शिंपडला तरी चालेल. तर ही गोष्ट सकाळी उठल्या उठल्या तुम्ही नक्की करा. त्यानंतर घर स्वच्छ करून घ्यायचं, आपलं घर बाहेरचं झाडून काढायचं. जसं पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे तसंच अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे. रोजच्या रोज आपण जी सेवा करत असतो ती सेवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या पण करायचे आहे. आपल्या दरवाजाच्या बाहेर स्वस्तिक काढणं असेल, ओम काढणं असेल, जी जमेल ती रांगोळी तुम्हाला उद्या काढायची आहे. तुम्ही रोज करत नसाल पण पौर्णिमा आणि अमावस्येला ह्या गोष्टी चुकायच्या नाही आहेत. नंतर आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती की उंबऱ्याची पूजा केली जाते. तुमची अडचण असेल, एम सी असेल किंवा पिरियड्स तुमचे असतील किंवा मासिक धर्म असेल, सुतक असेल, अशा वेळेस आपल्याला करणं होत नाही. पण तुमची त्या म्हणजे अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जर तुमची काहीच अडचण नसेल तर एक लक्षात ठेवायचं की हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. तुमच्या घरामध्ये एखादं माणूस असेल, एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल, त्याला तुम्ही सांगून ती गोष्ट करायला लावलात तरी चालेल. तर लक्षात ठेवायचं आहे, हळदीचं लेपन करत असताना त्याच्यामध्ये हळद खायची हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गोमूत्र घ्यायचं आहे आणि त्यानं लेपन करायचं आहे उंबऱ्याला. मग लेपन झाल्यानंतर स्वस्तिक कुंकानं काढायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे तिथं आपल्या दरवाजाला. उंबऱ्याची पूजा ही परंपरा आहे, जुन्या पद्धतीनुसार ह्या गोष्टी केली जाते. प्रत्येक वेळी तुम्ही गावामध्ये गेलात, खेड्यामध्ये गेलात तर तुम्हाला ही गोष्ट पाहायला मिळेल की उंबऱ्याची पूजा त्यांच्या इथं केली जाते. त्याचबरोबर रोजच्या रोज ज्याच्या इथं आता आपल्याला जास्तीत जास्त बघण्यात येत नाही आहे चूल, पण ज्यावेळेस आधी चूल होती तर आधी चुलीला पो पोत्रा देत होते आणि चुलीला हळदी कुंकू लावल्याशिवाय कोणतीच गोष्ट म्हणजे चूल पेटवत नव्हते, कोणता स्वयंपाक करत नव्हते. पण आता वरचेवर आपल्याकडे गॅस आलेला आहे. खूप जण खूप पाळणारे आहेत जी गॅसची पूजा केल्याशिवाय चहा पाणी करत नाहीत. जसं जमेल तसं तुम्ही पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल ह्या दिवशी का होईना गॅसची पूजा करायची आहे, उंबऱ्याची पूजा तुम्हाला करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही करत नसाल तर थोडीशी म्हणजे माझं म्हणण्याचा असा अर्थ आहे, तुमचे म्हणजे उंबऱ्याच्या तिथं तुमचा पाय पडत असेल किंवा बाळ असतील, मुलं असतील ज्याच्यामुळे ती उंबऱ्यावर पाय देणं असेल, अशा गोष्टी जर तुम्हाला दिसत असतील तर साईडनं म्हणजे सगळीकडं उंबऱ्याला आपण जे हळदीचं लेपन करतो ती तुम्हाला कोपऱ्या कोपऱ्यामध्ये केला तरी चालेल. दोन्ही साईडला ज्या ठिकाणी आपण स्वास्तिक काढला त्या ठिकाणीच तुम्ही हळद लावलात तरी चालेल. थोडीशी हळद लावायची, स्वास्तिक काढायचं दोन्ही साईडला, रांगोळी काढायची. अशा रीतीने आपल्या घराची, आपल्या दरवाजाची पूजा करायची आहे. आपला प्रवेशद्वार जे आहे त्याच्यावर स्वास्तिक काढणं असेल, रोज दर आपल्या आपल्या आपण गृह गृहप्रवेश करत असतो त्यावेळेस स्वास्तिक काढल्याशिवाय घरामध्ये आपण येत नाही. तर एक लक्षात ठेवा, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एखादा गुरुवार असेल तर आपला प्रवेशद्वार स्वच्छ करत असताना आपण पुसून घेतल्यानंतर जी स्वास्तिक आहे त्या स्वास्तिकवर डबल आपल्याला हळदी कुंकू एकत्र करून स्वास्तिक काढायचं आहे. म्हणजे ही परंपरा म्हणून नाही, ही गोष्ट आपल्याला प्रत्येक गुरुवारी तर आपण करतोच, पण पौर्णिमा असेल, अमावस्या असेल ह्या दिवशीसुद्धा करायची आहे. ही झाल्यानंतर गॅसची पूजा करायची आहे, देवपूजा करायची आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अमावस्येच्या दिवशी शनिवारी अमावस्या असेल, अमावस्या असेल किंवा शनिवार असेल, शनिवारी आपण सगळ्या घरातल्या जाळ्या काढत असतो, घरातली जी चपलं असतील, जे खराब वस्तू आहे ती आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्यासुद्धा तुम्हाला जाळ्या काढायच्या आहेत, जाळ्या काढायच्या आहेत. त्याचबरोबर फरशी तुम्हाला सकाळी पुसा पुसायची आहे. तर जी आपण फरशी पुसायला जे पाणी घेतो त्याच्यामध्ये लिंबू, खायची हळद, थोडंसं खडीमीठ, आता खडीमीठ नसेल तर तुम्ही जे साधं मीठ आहे घरातलं ती मीठ त्या तीन वस्तू थोड्या थोड्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. लक्षात ठेवा, हळद, लिंबू, लिंबूचं थोडेसे थेंब टाकायचे आणि खडी मीठ, मीठ ह्या तीन वस्तू आपल्याला खाय आपण जी फरशी पुसायला पाणी घेणार आहे त्याच्यामध्ये ह्या तीन वस्तू टाकायच्यात आणि तुम्हाला सगळ्या घरातली फरशी पुसायची आहे. फरशी पुस का पुसायची आहे कारण त्याचं पण मी सांगते, पण एक लक्षात ठेवा, ह्या तीन वस्तू एकत्र करून फरशी पुसायची आहे. असं म्हणतात की जी नकारात्मक शक्ती आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाण्यासाठी ही उपाय तुम्हाला करणं गरजेचं आहे. कोणत्याही दिवशी शनिवारी केला तरी चालेल, पण एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही फरशी पुसणार आहेत अमावस्याच्या दिवशी जर तुम्हाला खरंच घराच्या बाहेर काहीतरी पिढा काढायची आहे तर तुम्ही ही गोष्ट नक्की करा. हळद, मीठ आणि लिंबू ह्या तीन वस्तू एकत्र करून तुम्हाला म्हणजे त्या पाण्यामध्ये ह्या तीन वस्तू टाकायच्या आहेत आणि फरशी पुसायची आहे. हळद कोणती घ्यायची, जी खायची हळद आहे तीच हळद घ्यायची आहे, जी उंबऱ्याला आपण हळद घेतो तीच हळद घ्यायची आहे. अशा रीतीने फरशी पुसायची आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की आपल्या जी उंबरा आहे त्या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दिवा कशाचा लाव लावायचा आहे? खूप जण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतात. मोहरीच्या तेलाचा दिवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. सकाळी ज्यावेळेस उंबऱ्याची पूजा करतात त्याच्या त्यावेळेस आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस प्रत्येक गुरुवारी खूप जण तुपाचा दिवा आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथं लावतात. पण तुम्हाला रोजच्या धावपळीमध्ये जर होत नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ही गोष्ट नक्की करायची आहे. उंबऱ्या उंबऱ्याच्या तिथं संध्याकाळी आपल्याला धूप दीप आपण दिवा आपल्या देवघराच्या तिथं लावत असतो तर आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथं सुद्धा धूप लावायची, दिवा लावायचा तुपाचा. मोहरीचा दि मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर खूप अतिउत्तम गोष्ट आहे. पण आपल्याकडे मोहरीचं तेल जर नसेल तर तुम्ही साधं तुपा तूप घ्या आणि तुपा तुपातल्या वाती त्या ठिकाणी लावला तरी चालेल. त्यानंतर आणखी एक उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप जणां खूप जण पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. आपण जर एखाद्या वेळेस झाडाच्या साईडनं जर जायला तर आपल्याला दिसतं की त्या ठिकाणी काहीतरी पूजा केलेली आहे, हळदी कुंकू असेल, दूध दूध असेल, पाणी असेल, ती पिंपळाच्या झाडाला अर्पण करतात. आणि ही गोष्ट अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी पहा, तुम्हाला खरंच वाटेल की खूप जण पिंपळाच्या पिंपळाच्या झाडाची पूजा अमावस्येच्या दिवशी करतात. सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, म्हणजे सूर्योदय व्हायच्या आधी आणि सकाळी म्हणजे सूर्योदय सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तुम्हाला कधीही पिंपळाच्या झाडाची पूजा करता येणार आहे. सकाळी केला तरी चालेल किंवा ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो चारच्या नंतर केला तरी चालेल. तर एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जाणार असाल त्यावेळेस तुम्हाला जाताना पाणी घेऊन जायचं आहे, दूध घेऊन जायचं आहे, हळदी कुंकू घेऊन जायचं आहे, उदबत्ती घेऊन जायची आहे, एखादं फूल घेऊन जायचं आहे. पूजे पू झाडाची पूजा करायची आहे पिंपळाच्या झाडाची आणि मोहरीच्या तेलाचा तेलाचा दिवा त्या ठिकाणी खूप जण लावतात. पण मी तुम्हाला आधीही सांगितले, जर जमत नसेल तर तुपाचा दिवा लावला तरी चालेल.
आणि आपल्याला जमत्याल तेवढ्या प्रदक्षिणा तुम्हाला झाडाला घ्यायच्या आहेत आणि प्रार्थना करायची. जी दुःख आहे, सुख आहे, त्याची म्हणजे जी दुःख मानव म्हणल्यानंतर दुःख पण आहे, सुख पण आहे. झाडाची पूजा झाल्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची, ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी नाहीशा होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. अमावस्येच्या दिवशी, प्रत्येक अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही ही उपाय केला, पिंपळाच्या झाडाच्या खाली जर तुम्ही दिवा लावला तर तुमची जी अडचण आहे ती खरंच खूप क पटीने कमी होतात आणि शंभर टक्के खूप जणांना त्याचा अनुभव पण आलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुम्हाला करणं होतं त्या गोष्टी करायच्यात. तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अमावस्येच्या दिवशी जाळ्या काढणं होतात, ही गोष्ट तुम्ही करू शकता. घरामध्ये सकाळ संध्याकाळ तुम्ही उंबऱ्याच्या तिथं दिवा लावू शकतात, ही गोष्ट तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर आपल्या गॅसची पूजा सकाळी उठल्यावर आपण करू शकतात. त्याचबरोबर जमलं तर तुम्हाला गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे, गाईला हिरवा घास खाऊ घालायचा आहे. जी जमेल ती गोष्ट तुम्हाला गाईला उद्या खाऊ घालायची आहे, चुकू नका. कसं आहे, तुमच्या जवळपास गाय असेल तर ही गोष्ट करायला विसरू नका. गाईला नैवेद्य खाऊ घाला, मग काय जमेल ते तुम्ही खाऊ घातलात तरी चालेल. तर ही पण उपाय तुम्हाला करायचा आहे आपल्या प्रपंचासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या घरदारासाठी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी. त्याचबरोबर ही उपाय आपण ज्यावेळेस करणार आहोत त्याच्यामध्ये एक उपाय आणखी आहे की आपल्याला लवंगा, आपल्याला माहिती आहेत लवंगा काय आहेत, तर लवंगा तुम्ही सात घ्या, पाच घ्या, जेवढं तुम्हाला जमतील तेवढा म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर त्या तुम्हाला आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथं प्रज्वलित करायच्या, जाळायच्या आहेत. तर एखादी तुमच्याकडं पंती असेल किंवा एखादी वाटी घ्या, त्याच्यामध्ये ती लवंगा सात असतील, पाच असतील एकत्र करा. त्याच्यावर तुम्ही आपला कापूर जी आहे ती ठेवा आणि तिथं उंबऱ्या म्हणजे उंबऱ्यावर ती गोष्ट ठेवायची आहे आणि ह्या ही ठेवायचं आहे आणि प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे तिथं जाळायचं आहे. उंबऱ्याच्या तिथं तुम्हाला लवंगा आणि कापूर जाळायचा आहे, ज्याच्यामुळे आपलं घर प्रसन्न व्हावं, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात राहावी, यासाठी उद्या तुम्हाला संध्याकाळी ही सुद्धा उपाय करायचा आहे. या उपायापैकी तुम्हाला जी उपाय करणं होईल तेवढा उपाय करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.